श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र वाचनाचे फायदे अध्याय बावीस वांसपणा दूर होतो व बाळंतिनीला चांगले दूध देते अध्याय एकतीस पतीवर येणारे सर्व विघ्ने टळतात अध्याय एकवीस मृत्यू भयापासून मुक्तता होते नमस्कार सर्वांना गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे या ग्रंथाचे त्रेपन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वा वास्तुदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढीलप्रमाणे आहे अध्याय एक नित्य गुरु चिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दोन कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात अध्याय तीन गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते अध्याय चार श्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाच शारीरिक व्यंगे नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सहा देवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते अध्याय सात पंचमहापापारी सर्व पातके नाहीशी होतात अध्याय आठ बुद्धिमाद्य नाहीशी होतात विवाह कार्य सुलभ होतो अध्याय नऊ सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहा नवस फळाला येतात चोरीचा आळ दूर होतो स्वामी भक्तांनो जर तुम्ही खरच स्वामी भक्त असाल तर कमेंट मध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशीर आहे अध्याय अकरा वाच दोष तसेच वेड नाहीसे होते अध्याय बारा संकटे दैन्य दारिद्र्य यांचे निवारण होते अध्याय तेरा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात अध्याय चौदा प्राणघातक गंडातरांपासून संरक्षण लाभते अध्याय पंधरा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते अध्याय सोळा आदरणीयांची निंदा अपमान केल्यास केल्याचा दोष दूर होतो अध्याय सतरा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीशे होते अध्याय एकोणीस भाग्यवृद्धी होते सद्गुरूंचा लाभ होतो श्रीस्थळी या तर पुण्य लाभते अध्याय वीस गुरुस्मरण करुणी मनी पूजा क करी गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी ओ गुरुचरणी तुझे पाप होईल युनी ब्रह्मासंबंध परिहरेल अध्याय एकवीस मृत्यू भयापासून मुक्तता अध्याय बावीस वांसपणा दूर होतो बाळांतिनीला चांगले दूध येते अध्याय तेवीस पिच्छाच्छ बाधा नष्ट होते राजमान्यता प्राप्त होते अध्याय चोवीस भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते अध्याय पंचवीस अपात्र लोकांचा संपर्क संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात अध्याय सव्वीस शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात अध्याय सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्तशुद्ध होते विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती अध्याय अठ्ठावीस वाईट कर्मांचे दोष दूर होतात सप्तत सापडतो अध्याय एकोणीस श्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते आणि सौभाग्य वृद्धी होते अध्याय एकतीस पतीवर येणारे विघ्ने टळतात अध्याय बत्तीस वैध दुःख टळते अथवा सुसह्य होते अध्याय तेहतीस वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते अध्याय चौतीस प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते तुटलेले संबंध झुळतात अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते अध्याय सदोतीस मूळ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते अध्याय, अध्याय अडोतीस निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते अध्याय एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय बेचाळीस विद्या व फलप्राप्ती होऊन विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते अध्याय चौवेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफल होते आणि बुद्धी वाढते अध्याय सेहेचाळीस चिंताची स्थिरता लाभते ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते अध्याय, अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते विघ्न टळते अध्याय एकोणचाळीस तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापांचे समान होते अध्याय पन्नास ग्रंथी रोग त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते अध्याय एक्कावन्न सुख समृद्धी व अंतिम मोक्षप्राप्ती होते अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राइब करा धन्यवाद स्री स्वामी समर्थ